नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. संगीता क्रिएशन्समध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला फिटिंग करण्याची सोपी पद्धत. तर ब्लाऊजची सरळ फिटिंग येत नाही ही बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट असते. तर ब्लाऊजला सरळ फिटिंग करण्यासाठी आपण कोणत्या पद्धती वापरायच्या आणि कोणत्या टिप्स लक्षात ठेवायच्या हे पाहणार आहोत व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि स्किप न करता पहा, म्हणजे छोट्या छोट्या ज्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुमच्या लक्षात येतील. तर आता मी हुक आयपट्टी इथे मी पिन लावून घेतलेली आहे, म्हणजे आपलं फिटिंग करताना व्यवस्थित लक्षात येईल. तर बऱ्याच वेळा काय होतं, आता इथे पहा, हे स्लीव्हचा पार्ट एकसारखा आहे, म्हणजेच स्लीव्ज जे आहेत ते एकदम समोरासमोर आलेले आहे, जिथं आपण आर्महोलला जोडलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने चेक करायचं आहे आणि त्यानंतर खालचा भाग चेक करायचा आहे. लहान मोठा तर बिलकुल होत नाही, एकदम एकसारखा आहे, म्हणजे आपली फिटिंग इथे परफेक्ट होणार. म्हणजेच बऱ्याच मैत्रिणींचा हाच प्रॉब्लेम असतो की फ्रंट पार्ट मोठा होतो आणि बॅक पार्ट लहान होतो, किंवा मग बॅक पार्ट मोठा होतो आणि फ्रंट पार्ट लहान होतो. तर असं झालं तर मग मात्र ब्लाऊजची फिटिंग पूर्ण चुकते. आता इथे पहा, माझे दोन्ही पार्ट एकसारखे आलेले आहेत आणि चारी बाजूचे. शिवाय आता हे मी तुम्हाला blouse दाखवते, या ब्लाऊजची आपण फिटिंग केलेली आहे. तर इथे कुठेही धागा निघत नाही किंवा याला कुठेही वरलॉक केलेलं नाही. आता याला जर तुम्ही अशा पद्धतीने सरळ पद्धतीने जर फिटिंग केलं, म्हणजे उलटी बाजू पकडून, आणि मग तुम्ही शिलाई मारली तर त्याचे धागे निघणार. तर ज्या मैत्रिणीकडे वरलॉकची मशीन नसेल त्यांनी या पद्धतीने blouse सरळच्या बाजूने अगोदर ठेवायचा आहे, म्हणजे सरळ बाजूने ठेवायचा आहे आणि आधी दोन्ही पार्ट एकमेकांना व्यवस्थित जोडून घ्यायचे. एक्स्ट्राचं जे कापड आहे कडेचं ते कट करायचं आहे आणि मग blouse उलटून घ्यायचा आहे आणि एकदम कडेवर दाबटीप द्यायची आहे. याने काय होतं की धागे निघत नाही. आणि खरं तर बऱ्याच मैत्रिणींकडे, म्हणजे ज्या घरगुती शिलाई काम करतात त्यांच्याकडे वरलॉकची मशीन नसते. आता प्रोफेशनल लोकांकडे असते, पण आपण घरातून ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस बऱ्याच जणीकडे वरलॉकची मशीन नसते, बऱ्याच वेळा बाहेरून वरलॉक करून आणावं लागतं. त्यासाठी तुम्ही ही जर पद्धत वापरली ना तर तुमचं वरलॉक करण्याची गरजच पडत नाही खरंच ब्लाऊजला. तर आता दोन्ही बाजूने मी पहा अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे आणि इथे पहा तुम्ही एकदम एकसारखी दोन्ही भाग आलेले आहेत आणि स्लीव्ज पण बघा एकदम एकसारख्या जोडल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण आतल्या बाजूने ह्यांना फिटिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी आता या पिन मी काढून घेणार आहे आणि blouse आपण उलटून घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आपला अर्धा पार्ट तर इथेच क्लिअर झालेला आहे, कारण आपले armhole, front armhole, back armhole समोरासमोर आलेले आहेत आणि बॅक पार्ट फ्रंट पार्ट एकसारखे झालेले आहेत, खालीवर झालेले नाही. म्हणजे आपलं अर्धं काम इथेच पूर्ण झालेलं असतं ब्लाऊजची सरळ फिटिंग येण्याचं. आता दोन्ही बाजूने मी ब्लाऊजला इथे तुम्ही पाहत असाल एकदम कडेवरती दाबटीप देऊन घेत आहे.
आता दापटीप देऊन झाली की आता इथे घ्यायचं आहे मेजरमेंट. आता तुम्ही जर मापाचा blouse असेल तर तुम्ही ब्लाऊजवरती माप घ्या. जर तुमच्याकडे मापाचा blouse नसेल तर तुम्ही अंगावरती माप घेतलेलं जे काही दंडघेर असेल त्याचा अर्धा भाग घ्यायचा आहे स्लीव्ससाठी. आणि समजा 12 दंडघेर टोटल असेल तर त्याचा अर्धा 6 घ्यायचा आहे, मार्किंग करायचं आहे आणि मग खाली पुढं चेस्ट साईजचं मार्किंग घ्यायचं आहे. पण आता माझ्याकडे ते मापाचा blouse आहे त्यामुळे मी इथे ब्लाऊजनुसारच माप घेणार आहे. आता स्लीव्जवरती स्लीव्ज ठेवून मार्किंग केल्यानंतर इथे मी जो आर्महोल आहे त्याचंही मार्किंग करत आहे. त्यानंतर आर्महोलला मार्किंग केलं म्हणजे चेस्ट साईजचं मार्किंग झालं थोडक्यात ते. तर इथे क्रॉस पट्टी आहे, क्रॉस पट्टीला पण आपण मार्किंग करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर क्रॉस पट्टीचंही मेजरमेंट घेऊन त्यावरतीच blouse ठेवून मार्किंग करायचं आहे. त्यानंतर येतो कमरेचा भाग. आता हेही मार्क करायचं. आता तुम्ही इथे पाहाल एकदम सरळ अशी लाईन येणार आहे आणि आपण इथे शिलाई मारून घ्यायची. पण त्याआधी दुसऱ्या बाजूनं तुम्हाला जर डबल काम करायचं नसेल म्हणजे डबल मार्किंग करत बसायचं नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही चॉकच्या मदतीने या बाजूनही मार्किंग करून घेऊ शकता. आता हे मी चॉक जरा डार्क केलेला आहे, दुसरी बाजू अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं प्रेस केलं म्हणजे दुसऱ्या बाजूने चॉकचं मार्किंग वठतं, म्हणजेच तुमचा डबल डबल blouse मेजर करण्याचं कामही वाचतं. तर अशा पद्धतीने मार्क केलेला आहे. आता या मार्किंग केलेल्या भागावरतीच आपण शिलाई मारून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने एकदम सरळ आलेलं आहे. आता इथे एक पॉईंट मला क्लिअर करायचा आहे की चेस्ट आणि स्लीव्हजचं परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे. आता कमरेचा भाग मात्र आपल्याला मोजून परत बघावा लागेल, कारण कमरेमध्ये आपण टक्समध्ये कमी जास्त शिलाई होऊ शकते, त्यामुळे कमरेमध्ये थोडंसं लूज होऊ शकतं किंवा टाईट होऊ शकतं. पण चेस्टमध्ये आपण काही चेंजेस करत नाही, तिथे व्यवस्थित बसेल, त्यामुळे चेस्ट डबल मोजण्याची गरज नाही. पण आता दोन्ही बाजूने एकदा शिलाई मारून झाली आपली फिटिंगची की कमरेचा भाग एकदा चेक करून बघायचा आहे की आपलं ब्लाऊजचं फिटिंग बरोबर झालं आहे की नाही ते. आता मी इथे मापाचा blouse घेणार आहे आणि ब्लाऊजला blouse लावून बघणार आहे. आणि तुमच्याकडे जर मापाचा blouse नसेल, तुम्ही अंगावरती माप घेतलं असेल तर तुम्ही ते मेजरमेंट घ्यायचं आहे आणि blouse मोजून बघायचा आहे की आपण अंगावरती माप घेतलेलं आहे ते कमरेचं माप एकसारखं आलेलं आहे की कमी जास्त असेल, तर थोडंसं कमी जास्त असेल तर ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता इथे पहा, थोडासा मी जे आत्ता blouse शिवलेला आहे त्याचं एवढं माप एक्स्ट्राचं होत आहे. तर आता हे माप एका बाजूने कव्हर नाही करायचं, याला डबल फोल्ड करायचं आहे. तर हे एवढा भाग येतोय आणि याचा डबल फोल्डचा पुन्हा चौथा भाग काढायचा, कारण आपण चारही बाजूने जोडणार आहोत, म्हणजे फ्रंट पार्ट बॅक पार्ट धरून चारही बाजूने जोडणार आहोत. त्यामुळे दोन्ही बाजूने क्वार्टर क्वार्टर इंच घेतलं की चारही बाजूने जे काही तुमचं 1.5 इंचाचं आहे ते मार्जिन कवर होऊन जातं. तर हे अशा पद्धतीने आता मी अगदी सरळ वरती शिलाई घेतलेली आहे त्या मार्किंगपासून. आणि त्यानंतर आपण घेणार आहोत blouse कमी जास्त करण्यासाठी एक्स्ट्राच्या शिलाई, कारण blouse जर फिटिंग झाला तर आपण एखादी शिलाई काढून लूज करू शकतो आणि जर टाईट वाटत असेल तर आपण अजून एखादी शिलाई मारू शकतो. म्हणजे आपण जे शिलाई मार्जिन सोडलेलं आहे त्यावरती मी 3 किंवा 4 एक्स्ट्राच्या शिलाई मारते, म्हणजेच blouse ॲडजस्टेबल करता येण्यासारखं मार्जिन शिल्लक राहतं. तर तुम्ही इथे पहा, अगदी सरळ लाईनमध्येच आपलं ब्लाऊजचं फिटिंग झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आता मी खरं तर तुम्हाला समजावं म्हणून अगदी स्लो सांगितलेलं आहे, पण अगदी 5 मिनिटांमध्ये ब्लाऊजची फिटिंग पूर्ण होते आणि ब्लाऊज फिटिंगला खरंच खूप छान बसतो आणि तुमचे कस्टमर अशा पद्धतीने जर फिटिंग केली तर नक्कीच वाढणार. तर चला मैत्रिणींनो, मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब न करता जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.